श्लोक 55वा. श्री भगवानुवाच प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थमनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. अर्थ, हे अर्जुना, जेव्हा मनुष्य आपल्या मनात उत्पन्न होणाऱ्या सर्व कामनांचा त्याग करतो आणि आपल्या आत्म्याच्या ठिकाणी आपल्या आत्म्याचेच योगाने संतुष्ट राहतो, तेव्हा त्याला स्थितप्रज्ञ असे म्हणतात. विवरण पाहूया. या श्लोकात स्थितप्रज्ञाचे पहिले लक्षण सांगितले आहे की मनातील सर्व इच्छांचा त्याग करणे. येथे सर्व कामान असं म्हटलं आहे, म्हणजे चांगल्या वाईट, मनातील शुभ अशुभ अशा सर्व इच्छांचा त्याग करायला सांगितलेला आहे. साधकावस्थेत साधकाला सुरुवातीला अशुभ कामनांचा त्याग करायला सांगितला जातो, पण मनाला सुशिक्षण आणि सुसंस्कार देण्यासाठी हा अभ्यास असतो. कालांतराने अशुभ कामनांचा त्याग झाल्यावर शुभकामनांचा सुद्धा त्याग करायला सांगतात. त्याचे महत्त्वाचे कारण असे असते की कोणतीही कामना म्हणजे इच्छा मनात निर्माण झाली की ते मन चंचल बनते, त्याने मन व्यग्र होऊन जाते. मनाची ही व्यग्रता दुःखाचे मूळ कारण असते. चित्तवृत्तीचे निरोधन केले तरच ही मनाची व्यग्रता दूर होऊ शकते. म्हणूनच शुभ किंवा अशुभ कोणत्याच कामना नकोत, त्या दूर केल्या तरच मनाची शांती प्राप्त होते. साधे झोपेचे उदाहरण जरी घेतले तरी चांगले किंवा वाईट कोणतेही विचार मनात असतात तोपर्यंत झोप लागत नाही. विचार थांबले की आपोआप झोप येते. कसं असतं की एखाद्या वाईट विचाराने आपली झोप जाते, आपल्याला त्रास झालेला असतो. तसंच एखादी सुखाची घटनासुद्धा घडली तर त्या दिवशी आपल्याला रात्री झोप लागत नाही. मुक्ती, समाधी आणि सुषुप्ती यामध्ये ब्रह्मरूपता असते. यातील प्रत्येक अवस्थेसाठी विचाररहित स्थितीच असावी लागते. आपण जरी शुभकामनांचा विचार केला तरी ती सुद्धा साधकाला बंधनकारकच असते. म्हणून कामनांचा त्याग केला तरच आत्म्याच्या ठिकाणी असलेला आनंद आपोआपच प्राप्त होतो. आत्म्याची शक्ती अनंत आहे. यापैकी थोडीशी या देहात आली आहे, ती अनेक इंद्रियात विभागली गेली आहे. माणूस इंद्रिय सुखाच्या आणि त्यांच्या तुष्टीच्या मागे लागला तर अगदी अल्पशक्तीचा अनुभव येतो, पण त्याने आत्म्याच्या अथांग प्रवाहात बुडी मारली तर त्याला आत्म्याच्या अमाप शक्तीचा अनुभव येतो, अपार शांती लाभते. या लाभाचा विचार केला तर माणसाने विषय कामनांचे पूर्तीसाठी आपल्या आयुष्यातील बहुमोल असा वेळ खर्च करणे योग्य नाही. माणसाला ते उचितही नाही. आत्मा प्राप्त करायचा असेल तर अकाम व्हावे लागते, कारण आत्मा हा अकाम आहे. अकाम याचा अर्थ कामनारहित. ज्याला कोणतीही वासना किंवा कामना नाही तो अकाम. माणसाचे मनातील सर्व कामना नष्ट झाल्यावर तो अमर बनतो, कारण मनात जोपर्यंत कामना शिल्लक असते तोपर्यंत त्याला मृत्यूचे भय वाटत असते. कामना नसेल तर कोणतेच भय वाटत नाही, उरतच नाही. जीवात्मा सकाम असल्याने त्याला मृत्यूचे भय असते, तर निष्काम आत्म्याला कशाचेच भय नसते, तो अमर असतो. वासना क्षयाने माणसाला आनंद किंवा सुख प्राप्त होते. उदाहरण पाहूया की आपल्याला जर जेव्हा खूप तहान लागते तेव्हा पाणी प्यायल्यावर माणसाला आह किती छान वाटलं, बरं वाटलं असं म्हणून त्याला सुख प्राप्त होते. पण ते सुख तृष्णा क्षयाचे आहे, म्हणजे तहान भागवण्याचे आहे. तहान भागली तरी तर सुख झाले, म्हणजे जेवढ्या वासनेचा क्षय झाला तेवढेच त्याला सुख झाले. पाणी पिण्याने त्याची क्षुधा म्हणजे भूक शमत नाही किंवा इतर कोणत्याही कामना पूर्ण होत नाही. तो त्या त्या विषयांचे बाबतीत अतृप्तच असतो. म्हणूनच सर्व कामनांचा क्षय झाला तर तो निष्काम किंवा आप्तकाम होतो. आत्मनी एव आत्मना तुष्टः. आत्म्यामध्ये आत्म्याच्या योगानेच संतुष्ट होऊन राहणे ही सर्वश्रेष्ठ अवस्था आहे. आत्म्यामध्ये नेमके काय आहे ते छांदोग्य उपनिषदात सांगितले आहे. त्याचा अर्थ असा आहे की मनोरूप प्राणरूप शरीर धारण करणारा प्रकाशरूप संकल्प सत्य होतात असा हा आकाशवत आत्मा आहे. हा कर्मशक्तीने आणि कामनेने युक्त, सर्व गंधयुक्त, सर्व रसाने परिपूर्ण असून सर्व व्यापक, वाणीच्या पलीकडे व संपूर्ण स्वतंत्र असतो. तो कोणावरही अवलंबून नसतो. हा आत्मा माझे हृदयात आहे, म्हणजे आपल्या प्रत्येकाच्याच हृदयात तो आहे. हा पृथ्वी, अंतरिक्ष, द्युलोक याहून सुद्धा मोठा आणि ब्रह्म आहे. अर्थात याची शक्ती सर्वात मोठी असून सर्व शक्ती यामध्ये निवास करतात. याचा अल्प अंशच जगात आहे. जे सत्व आहे ते यामध्ये आहे. असा हा आत्मा महान आहे.
हा सर्व शक्तिमान आहे आणि याच्याच पासून अनेकांना शक्ती मिळते. अर्थात ती शक्ती एका गोष्टीपुरेशी मर्यादित असते. उदाहरण म्हणून आपल्याला सांगता येईल की सूर्य हा सर्वात जगात मोठा प्रकाशमान देणारा असा आहे. तो उष्णतासुद्धा देतो. पण सूर्याकडे फक्त याच दोन शक्ती मर्यादित आहेत. त्याच्या मनात आलं की एखाद दिवशी आपण उष्णता न देता सर्व जगाला चंद्रासारखं सुखद असं चांदणं द्यावं, तर ते त्याच्याजवळ नाही, कारण त्याला तेवढीच शक्ती भगवंताने प्रदान केलेली आहे. याचेपासून प्राण, आशा, स्मर, आकाश, तेज, जल, अन्न, बल, ज्ञान, ध्यान, चित्त, मन, वाणी, नाम, मंत्र, कर्म त्याचप्रमाणे सर्व जगत उत्पन्न झालेले आहे. जगताचे प्रगट होणे व पुन्हा लय पावणे आत्म्यापासूनच होते. हाच संकल्प करतो आणि तो त्याचा संकल्प सत्य संकल्प असतो, कारण तो सत्यात उतरतो. असा हा सर्वश्रेष्ठ सर्वशक्तिमान आत्मा आहे. म्हणूनच याचे प्राप्ती करणे म्हणजेच सर्वात मोठ्या शक्तीची प्राप्ती करून घेणे आहे. याच्या तुलनेत जगातील इतर सर्व शक्ती अत्यल्प आहेत, कारण त्या अंशरूपाने त्यांना प्राप्त झालेल्या आहेत. वर आपण सूर्याचे उदाहरण पाहिले ते असेच आहे. म्हणून याची प्राप्ती करून घेणे हे सर्वात श्रेष्ठ व अंतिम ध्येय आहे. अशा आत्म्याची प्राप्ती झाल्यावर कोणालाही बाह्य सुखासाठी इतर बाह्य वस्तूंवर अवलंबून राहावे लागत नाही, कारण तो नित्यतृप्तच असतो. तेथे कामनेचा संपूर्ण अभाव असतो. कोणतीही कामना त्याला चंचल करत नाही. त्यामुळे त्याची प्रज्ञा स्थिर राहते. असा स्थितप्रज्ञ विशेष शक्तीने संपन्न असतो. तो स्वतःच्याच आत्म्यात तल्लीन असतो. त्यालाच आत्मक्रीड, आत्मरत असेही म्हणतात. त्याचा आनंद परावलंबी नसतो, तो नित्य असतो. परावलंबी म्हणजे आपलं कसं असतं की आपला कुठलाही छोटं मोठं सुख किंवा आनंद दुसऱ्यावर अवलंबून असतं, तर ह्याचं तसं नाही आहे. हा स्वतः नित्यतृप्त असल्यामुळे त्याला बाकीच्या इतर गोष्टींवर अवलंबूनच राहावं लागत नाही. आपण जर श्रीकृष्णाचे संपूर्ण जीवन पाहिले तर त्याला या त्रैलोक्यातील कोणतीच गोष्ट मिळवायची नव्हती, पण त्याने कर्म सोडले नाही. लोककल्याणासाठी तो सर्व गोष्टी करत होता. त्याचा आदर्श लोकांनी आपल्या डोळ्यासमोर नित्य ठेवावा आणि तसे आचरण करण्याचा प्रयत्नही करावा. धन्यवाद. इथे थांबूया.